Hi, good morning. तीन वाजून चाळीस मिनिट झालेत आणि मी आता उठले. ब्रह्ममुहूर्त टायमिंगला मी उठले आणि उठले उठले पाहते मी ब्रह्मकमळ. तुम्हालाही दाखवते हे माझ्या घरातलं ब्रह्मकमळ.
दररोज सकाळी उठल्या उठल्या मी गरम पाणी पिते. तर आता इथं मी गरम पाणी ठेवते पिण्यासाठी, तोपर्यंत मी ब्रश ते करून येईपर्यंत आपलं पाणी गरम होतं. तर आज थोडंसं जरा जास्तच लवकर उठलेली आहे मी ब्रह्ममुहूर्तात. म्हणलं चला आज अनुभव घेऊया ब्रह्ममुहूर्ताचा. पण तर इतकं छान दिवस गेला आहे माझा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा की आज ब्रह्ममुहूर्ताला उठून आम्ही दिवसभर माझं रुटीन कसं होतं हे मी तुमच्यासोबत पूर्ण शेअर करत आहे. आणखीन समर्थ सम्राट झोपलेले आहेत आणि आज आहे तीन मार्च आणि समर्थाचा आज पहिला पेपर आहे, त्याची परीक्षा चालू झालेली आहे आजपासून. पाणी गरम झालेलं आहे, तर चला आता पाणी घेऊया. आणि आजूबाजूला कुणाच्याच घरी लाईटी चालू नाहीत, माझीच लाईट लागलेली आहे स्टडी रूममधली पण आणि किचनमधली पण. आजूबाजूचं जर कोण उठलेला असेल तर त्यांना वाटेल की आज यांच्या घरामध्ये लवकरच लाईट लागलेली आहे. आणि आजूबाजूला घरं नाहीत त्यामुळे जरा दिसतं. आणि बाहेरलं वातावरण बघा. तर आज मी डेअरिंग करून डायरेक्ट साडेतीन चारलाच दरवाजा उघडलेला आहे आणि गॅलरीमध्ये आले. तर हे मी इथं राहायला आल्यापासून पहिल्यांदा असं केले की इतक्या पहाटे लवकर मी गेट उघडून बाहेर आले. त्यानंतर थोडा वेळ माझे दुसरे कामं झाले जे ऑनलाईन होते ते. आणि त्यानंतर आता वातावरण कसं झाले तुम्हाला दाखवते. समर्थाचा एक्झाम असल्यामुळं लवकर त्याचा थोडा अभ्यास घेतला आणि त्यानंतर आले त्याचा टिफिन बनवायला. तर मी आता लोखंडी तव्यामध्ये चपात्या भाकरी करणार म्हणून मी आजपासून लोखंडी तवा घेतलेला आहे. तर खूप दिवसापासून मी घेऊन ठेवलेला होता. आणि इथं समर्थाचं पूर्ण आवरून झालंय. जाताना ते जयबाप्पाला दर्शन घेऊन आणि त्याचं बघून सम्राटही आला दादासोबत दर्शन घेण्यासाठी.
छान अशी देवपूजा झालेली आहे आज आपली.
आणि अशी झालेली आहे आपली देवपूजा. तर खूप लवकर देवपूजा आज पूर्ण झालेली आहे. तर लवकर उठण्याचे फायदे की कामही लवकर.
ब्रह्मकमळची पण पूजा करून मी अगरबत्ती लावलेली आहे.
त्यानंतर ब्रह्मकमळची ही हळदी कुंकू अगरबत्ती लावून पूजा केली.
गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. Good morning, good morning करा.
good good morning, शुभ सकाळ.
पी द्या, पी द्या, पी. हां, तर आता मॉर्निंग.
<laughs> तर आवरले. आज आहे समर्थची एक्झाम. कुठला पेपर आहे बाळा?
मॅथ्स.
कसं सोडवणार?
चांगला.
चांगला सोडवणार. मार्क किती पडणार?
Off top. Ma'am मा मा मा
okay. आणि मॅथमध्ये त्याला पडतात ही बऱ्याच वेळा पडल्यात. ओ बाय, मॅथ आहे तुमचं. मॅथ कधी आहे? हाय करा सगळ्यांना. हाय,
हाय हाय.
शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. चला आता दादाचं टायमिंग झालंय, आता वाजलेले आहे. हे घे बाळा आयडेंटिटी. आठ वाजून दहा मिनिट झालेत. तर चला त्याला स्टॉपला सोडायचंय. काय झालंय? काय झालं बाळाला? दादाला सोडायला जाऊ की नको? तर छान असं वातावरण झालंय, बघू शकता तुम्ही. छान आठ सव्वा आठचं वातावरण आणि ऊन म्हणून ललत होता आईनं घ्यावं उचलून म्हणून. चल दादा चलो. औ सुकते ते लवकर, चल.
बस स्टॉपला सोडायला गेल्यानंतर मला माझी मैत्रीण भेटली, सम्राटला सम्राटची मैत्रीण साईश्री. त्यानंतर मी येथेच फुलं घेतले, देवपूजा केली होती मी सकाळी, पण सम्राटला फुलं पाहिजे होती म्हणून त्याला मी तिथले तीन चार फुलं तोडून त्याच्या हातामध्ये दिले. आणि दररोज मी देवपूजेला इथलेच फुलं घेते, स्वास्तिकचे, परत छोटे गुलाबी फुलं आहेत, गोकर्णीचे फुलं आहेत आणि दररोज चाफ्याचे.
चला चला फू घेतला, चला चला.
तर हे सम्राट बाळाला दिले. त्यानंतर सम्राट बाळ लागलं पायऱ्या चढायला.
पाय पाय
तर सकाळ सकाळी मी थोडं त्याला चढू देते, कारण
दूध लोटी खाय, दूध लोटी खाय
म्हणजे थोडासा त्याचा व्यायाम पण होतो आणि त्यानंतर तो पोट भरून खाऊ पण खातो आणि निवांत झोपतो पण, थोडीशी त्याची बेजारी झाल्यामुळं आणि अवयवाची चांगली हालचाल होते.
खाय. दूध लोटी खाल्ल्यावर पायऱ्या चढायला. ओ चला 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 ला सोडून आलो आम्ही. थकलं ग लेकरू माझं. दादा कुठं गेला? दादा कुठं गेला? भू गेला ना, स्कूलला गेला ना. हे फू जय बाप्पाला घ्या. आ सगळे घे सगळे. चला जय बाप्पाला.
आज येतं नळाला पाणी, त्यामुळं मी लवकर सगळे जे पाण्याचे कामं आहेत ते, आणि या ठिकाणी मी हंडा स्वच्छ घासून पाणी भरून घेते, कारण मी हंडा पाणी तापवण्यासाठी केलेला आहे. आणि सम्राटला झोपवून मला आज मोठे कपडे धुवून काढायचे आहेत, चादरं ते सगळे. आणि अगदी मी तसंच, आणि लवकर उठल्यामुळं आज माझा खूप मोठा फायदा झाला की माझे लवकर कामं झाले पहिली गोष्ट, आणि दुसरी गोष्ट माझे जास्त कामं झाले, जे मी चार आठ दिवस ढकलायचे, आज करू उद्या करू, सुट्टेला करू, शनिवारी सुट्टे करू, रविवारी सुट्टे करू, गावाकडून आल्यावर करू, असं जे मी ढकलत होते ना, आज माझे इतके कामं झाले आणि पटापट कामं झाले. मला खूप छान दिवस गेला जे मी ब्रह्ममुहूर्तावर उठलेली होती. आणि मी आता दररोजच प्रयत्न करणार आहे आणि हळूहळू मला थोडीशी सवयही लागून जाईल लवकर उठायची ब्रह्ममुहूर्तावर.
आणि खूप छान वाटलं. तुम्हाला माझे कसे व्हिडिओ बघायला आवडतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण मी खूप दिवसापूर्वी डेली ब्लॉग करायचे, परत सम्राट दुसरेही माझे एक दोन कामामुळे मला जमलं नाही, पण मी आता डेली ब्लॉगिंग करायचं ठरवलं आहे. तर कशा कॅटेगरीचे तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला आवडतात? तर पहिलेचे खूप छान असा तुमचा रिस्पॉन्स होता, मीच कुठेतरी कमी पडले आणि भरकटल्यासारखं हे कर ते कर, थोडंसं शॉर्ट व्हिडिओ इकडं तिकडं माझं हे झालं. पण आता मी ठरवले की मोठे ब्लॉग डेली बनवायचे आणि तुम्ही मला सपोर्ट करा.
ला जपवले आणि त्यानंतर मी धुवून टाकले मोठे कपडे. आज आलं होतं नळाला पाणी आणि ऊन पण चांगलं. चला आता जेवण बनवूया, साधं सिंपल काहीतरी.
तर मी बनवत आहे मातीच्या भांड्यामध्ये पिठलं, आणि ते पण कशाचं, मेथीच्या भाजीचं. मेथीच्या भाजीचं पिठलं मला जास्त आवडतं. आणि सोबत करणार आहे ज्वारीची भाकरी. कामं झाली, पाणी आलं होतं, मोठे कपडे धुवून टाकले. मस्त. आता आपण मिरची लसूण घेतलंय आणि इथं मेथीची भाजी चिरून घेतली. तेल गरम झाले, जिरे मोहरी, भांडे गरम व्हायला थोडंसं वेळ लागतो. भाजी टाकून छान तेलामध्ये परतून घ्यायचं.
जिरे, मोहरी, लसूण, हिरवी मिरची आणि मेथीची भाजी फोडणीमध्ये छान तळून घ्यायची. मेथीची भाजी छान तळलं की पिठलं खमंग असं चवीला छान होतं, एक नंबर. त्यानंतर टाकायची आहे हळद. आणि आज मी बनवत आहे मातीच्या भांडीत, मग तर काय तुम्ही विचारूच नका, अशी भयानक चव येणार आहे ना त्याला, एकदम छान गावाकडली गावरान पद्धतीनं. आणि त्यात टाकलेलं आहे मी चवीपुरतं मीठ.
छान असं उकळी आली.
आणि छान पाणी उकळलं की त्यामध्ये आपल्याला बेसन पीठ टाकून छान असं गरगटून घ्यायचं आहे.
थोडं थोडं बेसन टाकूया आणि छान गरगटून घेऊया.
एवढं सुंदर पिठलं झालं होतं, मी खरंच सांगते. तर असं थोडं थोडं पीठ डाव्या हाताने टाकायचं आणि उजव्या हाताने आपल्याला गरगटून घ्यायचं आहे. मला पिठलं आणि भात तर खूप आवडतं आणि भातावर खाण्यासाठी थोडंसं पातळ आणि भाकरीसोबत पण घट्ट पिठलं अजिबात चव लागत नाही, पातळ पिठलं छान लागतं.
रटरट शिजले, त्यावर थोडंसं तेल टाकायचं आणि झाकून ठेवायचं, गॅस कमी करून. तर दहा मिनिटात एकदम मस्त असं शिजून आपलं पिठलं तयार होईल. तोपर्यंत भाकरीची तयारी करते. भाकर पण बनवायचं आहे, भूक लागली आहे, कामच भरपूर केले सकाळपासून.
तर जेवणाचं ताट तयार आहे. हे बघा, भाकरी, शेंगा चटणी, गाजर, पिठलं आणि मस्त असं दही. तर चला आता जेवूया.
Welcome welcome. मारू नको, मारू नको, छोटा आहे. दादाने चौकी दिली, दाखव चौकी. अय्यो, लेकरासाठी आणले की दादानं. Thank you म्हणा दादाला.